नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहेत ना मी तांदळाचे इन्स्टंट आप्पे बनवणार आहे, ते पण चीजचे. तर खूप साधे सोपे, फक्त तांदळाचं पीठ आपल्याकडे रेडी पाहिजे दळलेलं आणि बस, फक्त लगेच आपल्याला ते मिक्स करायचे, भिजवायचे आणि लगेच इन्स्टंट आप्पे आपल्याला म्हणजे लगेचची लगेच आपल्याला ते आप्पे बनवायचे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
हे बघा चीज आप्पे किती छान चीज आप्पे बनवून तर तयार झालेत ना, एकच नंबर, खूप मस्त होतात आणि एकदम भन्नाट चव लागते बरं का. ह्या प्रकारे नक्की करून बघा, खूप साधे सोपे सरळ आहे. तर जास्त काही मी केलेलं नाही याच्यामध्ये. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, मी इथनं कांदा घेतला आहे, दोन कांदे घेतलेत आणि दोन कांदे इथनं छान असे बारीक आपल्याला कापून घ्यायचे एकदम मस्त. तुम्ही इथनं चॉपरच्या साहाय्याने पण कापून घेऊ शकतात बरं का, पण मी इथं हातानेच कापून घेतले. आणि आपल्याला इथनं हे कांदा वगैरे कापून झालात ना की टोमॅटो पण घ्यायचा, एक टोमॅटो पण मी नाही तर छान असा कापून घेतला आहे व्यवस्थित. टोमॅटो आपल्याला कापून झाला की आपल्याला जी गावठी कोथिंबीर आहेत ना ती गोठ कोथिंबीर पण आहेत ना छान अशी बारीक कापून घ्यायची आणि कोथिंबीर जरा जास्तच वापर करायचा याच्यामध्ये, कारण की या चीज ॲपेमध्ये आहेत ना कोथिंबीर एकच नंबर लागते, खूपच मस्त. आणि छान अशी ही ताजी ताजी कोथिंबीर आपण व्यवस्थित कापून घेतली की मग आपल्याला आहेत ना याच्यामध्ये काय करायचं आहे, चॉपर चॉपरचं एक चॉपर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला वाटाणे घेतलेत मी, वाटाणे पण जास्त नाही घेतले, थोडेसेच घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आता काय करायचं माहिती आहे का, हिरव्या मिरच्या आहेत ना मी डायरेक्टली अशाच टाकून घेतल्या, पण माझी इथं थोडीशी चुकी झाली होती. आणि एक आहेत ना मी थोडंसं अद्रकचा एक इंच तुकडा घेतला आहे, तो इंच तो पण असा आहेत ना छान असा बारीक कट करून घेतला आहे. पण आहेत ना माझी एक चुकी काय झाली होती, मी ह्या ज्या मिरच्या आहेत ना तर अख्ख्या घेतल्या, त्या अख्ख्या मिरच्या घेतल्यात ना तर थोड्याशा बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून काय करायचं, ह्या मिरच्या आहेत ना अशा थोड्याशा मोठ्या मोठ्या कट करून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये टाकायच्या ह्या चॉपरच्या मशीनमध्ये. म्हणजे ना ह्या चॉपरमध्ये जर ह्या तुकडे करून टाकले ना तर खूप पटकन असं बारीक होतं. तर म्हणून येत ना ह्या प्रकारे आता मी हे सर्व असं बारीक करून घेतले अगदी छान. मिक्सरमध्ये केलं ना तर जास्त पेस्ट होते म्हणून मी मिक्सरमध्ये घेतलं नाही करायला. आणि इथं येत ना मी काय केलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं. आता इन्स्टंट बनवतोय आपण, एकदम झटपट बनवतोय बरं का, एकदम झटपट बनवून तयार होतात. फक्त आपल्याला येत ना हे तयार पीठ पाहिजे आपलं तांदळाचं. आणि याच्यामध्ये ना तीन कप तांदळाचं पीठ घेतलं, हवं तेवढं मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर येत ना जिरे घालून घेतले. आणि जिरे घातल्यानंतर येत ना आपल्याला ओवा पण घ्यायचं आहे बरं का. आणि ओवा घेतल्यावरती काय करायचं आहे, हातावरती घ्यायचं आहे. आणि हातावरती घेतल्यानंतर छान असं चोळून घ्यायचं आहे थोडासा. मग चोळल्याने काय होतं, हा या ओव्याची टेस्ट पण वाढते खूप आणि त्याचा वास येत ना दुप्पटने दरमळतो. म्हणून येत ना ओवा असं हातानेच कधी पण कोणत्या पण आपण याच्यामध्ये टाकूत ना वस्तूमध्ये त्यावेळेस येत ना मस्त हाताने चोळूनच घ्यायचं आहे. आणि इथे येत ना मी आपले जे गावठी तीळ असतात ना ते तीळ पण घेतलेत. आता तीळ ना तुम्ही तुमच्या अंदाजाने घालून घ्या बरं का, इतके मस्त भन्नाट चव लागतात ना, तीळ अजिबात पण स्किप करू नका तुम्ही. आणि इथं मी ना थोडीशी धना पावडर पण घालून घेतली आहे. धने द आपली कोथिंबीर तर आपण वापरतोच आहे, पण धना पावडर पण घालून घेतली इथं मी. आणि जे चॉपिंग करून घेतलं ते ना आपण वाटाणे वगैरे आणि हिरवी मिरची अद्रकची जी पेस्ट होती ती असे थोडंसं ब कुटणसारखं होतं ते पण मी याच्यामध्ये घालून घेतलं. आणि जेवढी पण कोथिंबीर कापून घेतली होती ना तेवढी कोथिंबीर पण मी याच्यामध्ये घालून घेतली. आणि कांदा आणि टोमॅटो तो पण याच्यामध्ये छान असा मी मिक्स करून घेतला होता. आणि याच्यामध्ये घालून घेतला की आपल्याला काय करायचं आहे, मोहनसाठी ना अगदी म्हणजे जास्त नाही घालायचं बरं का याच्यामध्ये, अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या तेलाने ना जो असा बँडिंग एक राहतो ना ते खूप मस्त राहतो.
तर तेल नक्की घालायचं, तेल पण बिलकुल पण याच्यात स्किप करायचं नाही आहे. आणि छान मस्तपैकी ना हे असं कुसभरून कुसभरून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे याला ना, आता कांदा झालं, टो टोमॅटो झालं, याला काय असतं अंगचं पाणी असतं, त्याच्यामुळे काय करायचं आधी ना हे एक जीव करून घ्यायचं, याचं पाणी निघालं पाहिजे. म्हणजे याची ही टेस्ट ना पूर्ण मिक्स झालं पाहिजे याच्यामध्ये. आपण जेव्हा दाबून दाबून घेतो ना ते पूर्ण एक जीव झालं पाहिजे. म्हणजे ते टोमॅटोचं सगळं पाणी वगैरे निघून तर कांद्याचं वगैरे ते पूर्ण याच्यामध्ये निघालं पाहिजे. आणि ते नंतर येत ना आपल्याला हवं तेवढं पाणी घालून येत ना आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे असं पीठ लावून घ्यायचं. आणि अगदी एकदम पाणी घालायचं नाही बरं का, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजे आहेत ना असं डायरेक्टली पातळ वगैरे जास्त होत नाही. तरी ना असं थोडं थोडं पाणी घालून घेतलं ना तर जेव्हा आपण मळतोत ना त्या मळण्याने प्रेशर पडतो आणि प्रेशर पडण्यामुळं काय होतं, जो कांदा आहेत ना तो पण असा एकदम त्याचं पाणी होतं आणि जे टोमॅटो आहेत ना ते पण पूर्ण त्याच्यामध्ये असे बारीक होऊन जातात. म्हणजे त्याची टेस्ट पण खूप छान होते आणि खूप मस्त लागतं. तर ह्या प्रकारे आहेत ना मी बघा किती छान असं असं थोडं थोडं पाणी घालून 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 नंतर ही अशी मस्तपैकी पेस्ट करून घेतली. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची. आता मी ह्या पिठामध्ये ना दोन प्रकारचे नाश्ते बनवून घेतलेले, म्हणून तुम्ही ना आता आधीचा जो मी नाश्ता आधीचा जे मी रेसिपी टाकलेली होती एक तांदळाचे जे छोटे छोटे जे मी एक नाश्ता बनवला आहे तांदळाचा, त्याचेच हे दोन प्रकार आहेत, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण जाऊन बघू शकता. तर दोन प्रकारचे नाश्ते मी इथं बनवलेले आहे. आणि इथं ना काय करायचं, एकदम लास्टला जेव्हा तयार करायला घ्यायचे आहेत ना आपल्याला तेव्हा खायचा सोडा किंवा इनो घालून घ्यायचा आहे आणि एकाच डायरेक्शनला फिरून घ्यायचं आहे असं. आणि पटपट फिरवलं ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की झटपट आपल्याला याच्यात ॲप्पे बनवून घ्यायला करायला घ्यायचेत. आणि काय करायचं, ॲप्पेचं भांडं आपण घेतलं की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी एक असा ब्रश घेतला आहे, त्या ब्रशच्या साह्याने ना छान असं तेलाने ग्रीस करून घेते. आणि ना जास्त पातळ नाही केलं, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि मी काय केलं, थोडंसं अर्ध घेत होती, अर्ध पीठ टाकून घेत होती जे बॅटर होतं ते. आणि त्याच्यामध्ये ना जो तुकडे आपण करून घेतले ते ना चीजचे, ते चीज याच्यामध्ये घालून घेत होती. म्हणजे मध्येच आपल्याला चीज ठेवून घ्यायचे आहेत बरं का. तरी भाई असे चीजचे तुकडे मी इथं करून ठेवलेले आहेत आणि अर्ध पीठ घालून घेत होती आणि अर्धे ह्याच्यामध्ये नंतर त्याच्यावरती तो चीजचा तुकडा घातला की मग त्याच्यावरती ना हे बॅटर घालून घेत होती व्यवस्थित. तर ह्याच प्रकारे जास्त पातळ करायचंच नाहीत आपल्याला, ह्याच प्रकारे करून घ्यायचे. तर खूप छान असे मस्तपैकी ॲप्पे बनवून तयार होतात. तर हे बघा ह्याच प्रकारे आहेत ना मी हे सर्व आता भांडं आहेत ना हे पूर्ण भरून घेणार आहे. तर तुम्हाला परत एक भांडं आहे, मग एक ॲप्प्याचं मी करून दाखवते की बघा मी कसं टाकलं आहे ते बघा. आता याच्यामध्ये आहेत ना थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे, अर्धंसं आपल्याला हे हे बॅटर आहेत ना बनवून घेतलेलं ते घालायचं. ते घातल्यानंतर आहेत ना आपल्याला हा तुकडा आहे हा, हे बघा असं चीज मी घेतलेले ते कापून घेतले, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. आणि ते ह्याच्यामध्ये घालून घेतलं हे तुकडे, हे बघा असे ह्या प्रकारे. आणि ह्याच्यावरती ना हे परत पीठ असं याच्यावरती वरून घालून घ्यायचे. म्हणजे जेव्हा हे तयार होतात ना, जेव्हा होतात ना ते एवढं भारी दिसायला ते तेवढं दिसतंच, पण खायला वाव एकच नंबर, इतकं छान मस्तपैकीत ना खूपच भारी लागतं खायला. तर ह्या प्रकारे ना हे करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकीत ना हे सर्व भांडं मी भरून घेतलं आणि त्याच्यावरती ना थोडं थोडं तेल घालून आणि थोडंसं झाकण ठेवून दिलं होतं मी. आणि हे बघा असं थोडंसं ना ब्राऊन ब्राऊन झालं खाली की मस्त पलटून घ्यायचे, तसे आलटून पलटून घ्यायचे. आणि खूप झटपट होतं बरं का, खूप पटकन होतात, अजिबात पण वेळ लागत नाही याला. आणि जेवढे दिसत आहेत ना हे खायला तर एकच नंबर आहे. वाव, नक्की करून बघा बरं का हे चीज ॲप्पे खूपच मस्त. बाहेर याची डिश तर एवढी महाग आहेत ना की बास, कधी घरीच बनवून बघा, घरीच इतकी छान होतेत ना. आता इथं ना मी प्लेटिंग करते, झालेत आपले बघा किती छान मस्तपैकी कलर आलायत ना त्याला, एकच नंबर. म्हणजे बघता क्षणी खायची इच्छा होते ना, अशा प्रकारचे जर बनवले तर इतके भारी होतात ना. बघा किती छान असे मस्तपैकी दिसत आहेत. तर नक्की करून बघा, जर कसे झालेत ना हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच खूपच म्हणजे खूपच छान होतात, एकदम भारी होतात. याच्यामध्ये तर आपल्याला काय करणार आहे माहिती आहे का, तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता किंवा एखादी चटणी वगैरे आपण ॲपेची वगैरे चटणी बनवतो ना त्याच्याबरोबर पण खाऊ शकतात. पण इथंच माझ्याकडे आहेत ना उपवासाचं गोड लोणचं आहे, म्हणजे ते पापडी लोणचं आहेत ना, ते लोणचं त्याचा पाक घेतला आहे मी इथं. आणि त्याच्याबरोबर ना तो पाक कसा आहे माहिती आहे का, गोड आंबट तिखट जसा सॉस असतो ना, सॉसपेक्षाही दुपटीने छान येतो. आणि त्याच्याबरोबर मी इथे ना तुम्हाला टेस्ट करून दाखवते, इतकी भारी टेस्ट झाली होती इथं. बघा आता मी इथं, वाव अप्रतिम, खूपच छान झाले बरं का. बाय.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण अशा छान छान आणि युनिक रेसिपी माझ्या चॅनलला अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा छानशा अशा मस्तपैकी युनिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.